या तुमच्यावर लादलेल्या ओळखी आहेत आणि त्यामुळं तुमच्यावरती गुलामीच्या ज्या ओळखी लादलेल्या आहेत त्यातून तुम्ही मुक्त झालं पाहिजे. आणि म्हणून सगळ्यात महत्वाचा लढा, मूलगामी लढा महात्मा फुल्यांनी सत्य समाजाने जो आपल्याला दिलेला आहे तो गुलामीतून मुक्तीचा आहे. तुम्हाला ज्या ओळखी लादलेल्या आहेत त्या ओळखी तुम्ही स्वतः स्वीकारलेल्या नाहीये. तुम्ही म्हटलात की मी पिता आहे, पित्याची ओळख कुठून आली? ही ब्राह्मणी पितृसत्तेतून आली की माझं पोरानं ऐकलं पाहिजे, मला मारायचा सर्व अधिकार आहे, मी नवरा आहे, मला बायकोला मारायचा सर्व अधिकार आहे. ह्या सगळ्या तुमच्या कल्पना, पती असण्याच्या, पिता असण्याच्या कल्पना या मुख्यतः ब्राह्मणी ज्ञानातून आलेल्या आहेत. आणि म्हणून तुम्हाला सार्वजनिक सत्यधर्मामध्ये स्वतःची वेगळी व्याख्या, मनुष्यत्वाची व्याख्या करणं गरजेचं आहे. या पर्यायाशिवाय तुम्हाला यातून मुक्त होता येणार नाही. आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं आहे की फुल्यांचा विचार पर्यायी धर्माचा, पर्यायी संस्कृतीचा विचार आहे आणि तो सर्व प्रकारच्या तुमच्या गुलामीतून तुम्हाला मुक्त करतो. आणि म्हणून सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की या तीन प्रकारच्या मुक्तींना नाकारणारी शिक्षणाची प्रतिक्रांती या संपूर्ण योजनेतून आहे. आणि नीट समजून घ्या, याच्या पाठीमागं भांडवली आणि ब्राह्मणी शक्ती आहेत. आणि केवळ ब्राह्मणी आणि भांडवली शक्ती म्हणतो याचा अर्थ फक्त ब्राह्मण नव्हे, जे संस्था चालक आहेत, ज्यांचे हितसंबंध आहेत ते सर्व ब्राह्मणी आहेत. ते जातीनं कोणतेही बहुजन असू देत, परंतु त्यांचे हितसंबंध हे निखालसपणानं ब्राह्मणी भांडवली हितसंबंधांबरोबर ती आहेत. म्हणून ते तुम्हाला आणि मला म्हणतायत की सगळ्यात उत्तम योजना आहे न्यू एज्युकेशन पॉलिसीची, की जी बकवास आहे तुम्हाला शिक्षणापासून मुळापासूनच एका अर्थानं दूर करणारी, तुम्हाला शिक्षणाच्या अधिकारापासून बाहेर नेणारी.